ashwin krishna dwadashiस म्हणजे गोवत्स द्वादशीस वसुबारस हा सण साजरा केला जातो. या दिवशी गोधनाची पूजा केली जाते. समुद्रमंथनाच्या वेळेस पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या, त्यापैकी नंदा नामक धेनूस उद्देशून हे व्रत केलं जाते. या दिवशी अनेक जन्मांच्या कामना पूर्ण व्हाव्यात याकरिता वासरासहित गायीची पूजा केली जाते. भरपूर कृषी उत्पादन व्हावे, आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून ही पूजा करतात. असा साजरा करतात हा सण. या दिवशी संध्याकाळी गाय आणि वासरू यांची पूजा करावी. गायीच्या पायावर पाणी टाकावे. गायीला हळद, कुंकू, फुले, अक्षदा वाहून फुलांची माळ घालावी. वासराची अशा रीतीने पूजा करावी. निरंजनाने ओवाळून घ्यावे. गायीच्या अंगाला स्पर्श करावे. गाई वासराला गोडाचं नैवेद्य दाखवावं. नंतर गायीला प्रदक्षिणा घालावी. जवळपास गाई उपलब्ध नसल्यास घरी पाटावर रांगोळीने किंवा तांदळाने गाई वासराचे चित्र रेखावे व पूजा करावी. या दिवसाचे काही नियम. स्त्रिया या दिवशी दिवसभर उपास करतात. या दिवशी गहू मूग खात नाही. स्त्रिया बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगाची भाजी खाऊन उपास सोडतात. या दिवशी दूध, दुधाचे पदार्थ, तळलेले पदार्थ खात नाही. या दिवशी तव्यावर बनवलेले पदार्थही खात नाहीत. गायीप्रती कृतज्ञता म्हणून हा सण साजरा केला जातो. स्त्रिया आपल्या मुलाबाळांच्या चांगल्या आरोग्यासाठी व सुख समृद्धीसाठी ही पूजा करतात.